जब छाए मेरा जादू कोई बच ना पाए. सलामी इश्क मेरी जान जरा कबूल कर लो, सलामी इश्क मेरी जान जरा कबूल कर लो, हमसे प्यार करने की जरा सी भूल कर लो.
पर्वत के इस पार, पर्वत के उस पार, गूंज उठी छम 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 तेरी पायल की झनकार. मैं से मीना से न साकी से, मैं से मीना से न साकी से, न पैमाने से, दिल बहलता है मेरा आपके आ जाने से, आपके आ जाने से.
पिंपरी चिंचवड शहराच्या शिवसेना महिला शहर प्रमुख सौ सरिता अरुण साने यांच्या वतीने काल दिवाळी विसावा हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाचा स्पेशल रिपोर्ट आपण पाहूयात. पिंपरी चिंचवड शहराच्या शिवसेना शहर अध्यक्षा सौ सरिता अरुण साने यांच्या वतीने तसेच खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांच्या मार्गदर्शनाखाली शनिवार दिनांक 30 नोव्हेंबर 2024 रोजी दिवाळी विसावा सुरमई शाम मौसम प्यार का या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमानिमित्त अनेक प्रसिद्ध गायक यांनी आपल्या जुन्या नव्या हिंदी मराठी गाण्यांची सदाबहार मैफिल सजविली. यामध्ये वैजू चांदवले, गफ्फार मोमीन, डॉक्टर चेतन होशिंग, रश्मी बडे या गायकांनी प्रेक्षकांची मने जिंकली. तसेच या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर भाग्यश्री कश्यप यांनी केले. या दिवाळी विसावा कार्यक्रमात प्रामुख्याने मावळ लोकसभा मतदारसंघाचे खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांनी उपस्थिती दर्शवली. या कार्यक्रमाचे संयोजन सौ ज्योती कानिटकर, सौ कल्याणी देशमुख, सौ अपेक्षा साने यांनी केले, तर विशेष सहकार्य कल्याणी देशमुख, अपर्णा मिसाळ, शैला पाचपुते, शैला निकम, शैफाली मयेकर, शारदा जगताप, मीनल चव्हाण, संगीता कदम, भावना फुलझडे, स्मिता पद्मन, अंकिता राऊत, मनीषा पद्मन, पूनम बोरादे, सुनीता भंगाळे, रश्मी भल्ला, सुवर्णा जमदाडे, प्रांजली सुर्वे, रोहिणी नवले, श्रद्धा कापडे, संध्या पालांडे, नीलिमा कोल्हे, शोभा देशपांडे यांचे सहकार्य लाभले.
सदर कार्यक्रमात असंख्य महिलांनी उपस्थिती दर्शवली व कार्यक्रमात सादर झालेल्या हिंदी मराठी चित्रपटातील गाण्यांवर अक्षरशः नाचून आनंद व्यक्त करून या कार्यक्रमाचा मनसोक्त आनंद लुटला. सर्व उपस्थितांचे सौ सरिता अरुण साने यांनी आभार व्यक्त केले.
दिवाळी विसावा आणि महायुतीचा विजय, खरं तर आपण बघितलंच, सगळेच महायुतीचे आमदार आपल्याकडे निवडून आलेले आहेत. दिवाळी विसावा आणि महायुतीचा विजय असा दोन्ही मिळून आपण द्विगुणी म्हणून आपण हा आनंद आज साजरा केलेला आहे. तर खरं तर माननीय खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांचा याच्यामध्ये बराच खूप मोठा वाटा आहे. ह्यांच्या वाट्यामुळेच खरं तर हा विजय झालेला आहे आणि हाच विजय म्हणून आनंद म्हणून हा मी दिवाळी विसावा आज खरं तर साजरा केला. हा दिवाळी विसावा मी दिवाळीच्या सुट्टी संपायच्या 4 दिवस अगोदर करत असते, परंतु असो याच्यामध्ये खूप मला आनंद वाटतो की याच्यामध्ये हा आनंद मी महायुतीचा विजय आणि दिवाळी विसावा असा दोन्ही मिळून एकत्र केला, ह्याचा आनंद मला खूप झालेला आहे. ह्याच्यामध्ये जुने आणि नवीन गाण्यांचा आनंद बऱ्याच माझ्या सख्यांनी निवडलेला आहे. दिवाळी पहाट हा सगळीकडे होत असतो, परंतु माझ्या सर्व सख्या दिवाळीच्या सुट्टीमध्ये साफसफाई करणं तसंच दिवाळीचा फराळ करणं ह्या खूप बिझी असतात आणि बऱ्याच ठिकाणी ते दिवाळी पहाटाला कुठे कुठे जाणार, म्हणून माझी ही संकल्पना मी ताईंना, ज्योतिताईंना सांगितली होती की दिवाळी विसावा घेऊयात आपण, की दिवाळीच्या सुट्टी संपायच्या 4 दिवस अगोदर माझ्या सर्व सख्या ह्या रिलॅक्स झाल्या पाहिजेत, अशा करून म्हणून मी हा दिवाळी विसावा हा संकल्पना गेले 5 वर्ष मी राबवत असते आणि याच्यामध्ये मला बरंचसं सहकार्य माझे खासदार माननीय श्रीरंग आप्पा बारणे यांचं असतं.
नमस्कार. दिवाळी विसावा हा कार्यक्रम आम्ही आज मनोहर वाडवकर सभागृह इथे घेतला. सरिताताई साने यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम गेले जवळजवळ 7-8 वर्ष सातत्यानं, मधली जर आपली कोरोनाची 2 वर्ष सोडली तर सातत्यानं हा कार्यक्रम आम्ही घेतोय. दिवाळी पहाट सगळेजण घेतात, त्यावेळेला जरा महिलांना घाई असते कामाची, म्हणून महिला मोकळेपणानं हा कार्यक्रम एन्जॉय करू शकत नाहीत अशी सरिता त्यांची भावना होती. म्हणून थोडंसं रिलॅक्स झाल्यानंतर शाळा सुरू व्हायच्या आधी असा हा कार्यक्रम आम्ही सातत्यानं घेतो. त्याच्यासाठी पुण्यातून आमचे म्युझिशियन्स, गायक सगळेजण येतात आणि महिला आणि म्हणजे सगळेच प्रेक्षक अतिशय एन्जॉय करतात. याच उपक्रमाबरोबर सरिताताई अनेक उपक्रम घेत असतात. सखी मंचाच्या द्वारे आरोग्य शिबिरं घेतात, वेगळे वेगळ्या भजनाच्या कार्यक्रमांचं सुद्धा नियोजन त्या करतात, सहली निघतात त्यांच्या. असे विविध कार्यक्रम महिलांना सगळ्या बाबतीत समृद्ध करणारे कार्यक्रम सरिताताईंच्या माध्यमातून आम्ही घेत असतो आणि त्यातलाच हा आजचा दिवाळी विसावा संपूर्ण प्रेक्षागृह आज भरलेला होता आणि महिलांनी अतिशय एन्जॉय केला हा कार्यक्रम. धन्यवाद.
नमस्कार, मी अपेक्षा ऋषिकेश साने, सरिता सखी साने मंच ह्या दरवर्षीप्रमाणे वेगवेगळे कार्यक्रम राबवतात आणि ह्याच्यामध्ये आज भरघोस एकदम खूप मजा केली. आज ह्या नवीन काळामध्ये, नवीन युगामध्ये जे नवीन नवीन गाणे सादर होतात त्याच्यामध्ये आज जुन्या गाण्यांचा जो बहर सादर केलेला आहे तो अतिशय खूप मजा आली आणि खूप गोड कार्यक्रम होता. महिलांनी प्रत्यक्ष म्हणजे एवढे छान गाण्यांच्या बरोबर डान्स केला, नृत्य केला, खूप एन्जॉय केला. आणि असेच कार्यक्रम सरिता साने म्हणजे माझे मम्मी यांनी दरवर्षी राबवत राहावं हीच आमची इच्छा आहे. आणि असेच महिलांना नवीन नवीन कार्यक्रमाला येण्याची संधी लाभावी आणि भरघोस एन्जॉय करावं.
नमस्कार, शबनम न्यूज. सरिताताईंनी आज गाण्याचा जो कार्यक्रम केला होता, आम्ही मैत्रिणी खूप खूप एन्जॉय केला. सगळी मैत्रीवरच गाणी होती, इंतजार करे आणि मराठी आणि हिंदी गाण्यांचा एकदम सूर संगम होता. तर thank you सरिताताई, इथले इथे आम्हाला छान कार्यक्रम सरिताताईंमुळे बघायला मिळतात आणि आमचा त्यांना पूर्ण पाठिंबा आहे की असेच प्रोग्राम करत राहा आणि आम्हाला खुशी देत राहा. Thank you.
दरवर्षीप्रमाणे सरिताताईंनी दिवाळी विसावा कार्यक्रम ठेवला. सगळ्यांनी खूप एन्जॉय केला. सुंदर गाणी झाली, अप्रतिम गाणी झाली. त्यानंतर आपले मावळचे खासदार माननीय आपले खासदार साहेब यांची पण उपस्थिती लाभली. त्यांना भेटून पण सगळ्यांना आनंद झाला. आणि दरवर्षीप्रमाणे सरिताताई हा कार्यक्रम आपण जोरात करूयात आणि दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण सगळ्यांनी खूप मंत्रमुग्धपणे गाणी ऐकली. सगळे सिनियर सिटीजन होते, तरुण वर्गाची पण आपल्याला उपस्थिती लाभली. मस्त, एकदम छान कार्यक्रम झाला.
नमस्कार, मी मनीषा पाटील. सरिताताई सानेंनी आमच्यासाठी खूप छान कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तसे ते नेहमीच आमच्यासाठी काहीतरी नवीन घेऊन येत असतात, पण दिवाळी विसावा आणि शिवाय हा विजयोत्सव हा असं त्यांनी दोघं एकत्रित दुग्ध शर्करा योग असा साधलेला आहे. त्याच्यामुळे आम्ही खूप मजा आणि मस्ती केली आहे, खूप एन्जॉय केलेला आहे. असंच महिलांच्या सर्व संदर्भात ते वेगवेगळे कार्यक्रम घेत असतात. खरंच सरिताताई सानेंचे आणि त्यांचे सखी मंच वगैरे सर्वांचेच मी खूप खूप आभार मानते. धन्यवाद.
बातमीच्या शेवटी एक महत्त्वाची आठवण, आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमचे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा व अपडेट रहा कधीही कोठेही.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता शबनम न्यूजच्या ॲपवर. शबनम न्यूज मीडिया ग्रुप वतीने आपल्यासाठी शबनम न्यूज ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व शबनम न्यूजवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.